नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत जाहिरात सविस्तर पाहूया द पुना डायोसिएशन एज्युकेशनल सोसायटी शैक्षणिक सोसायटीचे नाव आहे द पुना डायोसिएशन एज्युकेशनल सोसायटी रिक्वायर्स गुड अँड इफिशियंट स्टाफ स्टडीड इन इंग्लिश मिडियम फॉर व्हेकन्सीज टू थाउजंड ट्वेंटी फोर टू टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस ते पंचवीस रिक्त असलेल्या पदांकरिता चांगला आणि कर्तबगार स्टाफ ज्यांचं शिक्षण इंग्लिश मिडीयममधून झालेलं आहे असा स्टाफ भरण्यात येत आहे सिरियल नंबर वन क्वालिफिकेशन एच एस सी डी एड टी ई टी ऑब्लिक ई टी तर पहा या ठिकाणी एच एस सी डी एड बरोबरच टी ई टी पेपर वन किंवा सी टी ई टी पेपर वन क्वालिफाईड असणे आवश्यक आहे टाईप एडेड अनुदानित नंबर ऑफ पोस्ट ट्वेंटी टू पोस्ट एकूण बावीस जागा आहेत अनुक्रमांक एकमध्ये सिरियल नंबर वन त्यानंतर सिरियल नंबर टू क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता एच एस सी डी एड टी ई टी ऑब्लिक सी टी ई टी विषय दिला आहे हिंदी मराठी टाईप एडेड नंबर ऑफ पोस्ट एकूण तीन जागा थ्री पोस्ट सिरियल नंबर थ्री क्वालिफिकेशन बी ए बी एड टी ई टी ऑब्लिक सी टी ई टी एडेड तर पहा बी ए बी एड टी टी पेपर टू किंवा सी टी ई टी पेपर टू एडेड अनुदानित आहे आणि नंबर ऑफ पोस्ट फोर पोस्ट एकूण चार जागा त्यानंतर पहा सिरियल नंबर फोर क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड टी ई टी ऑब्लिक सी टी ई टी या सुद्धा बी एस सी बी एडबरोबरच टी ई टी पेपर टू किंवा सी टी ई टी पेपर टू पास असणे आवश्यक हो आहे टाईप एडेड अनुदानित नंबर ऑफ पोस्ट वन पोस्ट त्यानंतर आहे सिरियल नंबर फाईव्ह क्वालिफिकेशन एम एस सी बी एड बायो म्हणजेच एम एस सी बायोलॉजी बी एड टाईप एडेड नंबर ऑफ पोस्ट वन पोस्ट सीरियल नंबर सिक्स क्वालिफिकेशन बीपीएड टाइप एडेड अनुदानित नंबर ऑफ पोस्ट वन पोस्ट सीरियल नंबर सेवन क्लरिकल पोस्ट शैक्षणिक पात्रता है बी टाइप एडेड अनुदानित नंबर ऑफ पोस्ट फोर पोस्ट एकूर्ण चार जागा सीरियल नंबर एट क्वालिफिकेशन बी ए बी एड टी टी सी टी टी विषय दिला है हिंदी मराठी टाइप एडेड नंबर ऑफ पोस्ट वन पोस्ट सीरियल नंबर नाईन क्वालिफिकेशन लायब्रेरियन बिलीप क्वालिफिकेशन आहे बिलीप बॅचलर ऑफ लायब्रेरियन टाईप एडेड नंबर ऑफ पोस्ट वन पोस्ट सिरियल नंबर टेन क्वालिफिकेशन ए टी डी ऑब्लिक एम टाईप आहे एडेड नंबर ऑफ पोस्ट वन पोस्ट एक जागा सिरियल नंबर इलेवन क्वालिफिकेशन लॅब असिस्टंट क्वालिफिकेशन आहे स्टँडर्ड ट्वेल्थ बारावी पास टाईप एडेड नंबर ऑफ पोस्ट वन पोस्ट त्यानंतर आहे सिरियल नंबर ट्वेल्व क्वालिफिकेशन आहे बी ए बी एड टाईप आहे सेल्फ फायनान्स साहित्य नंबर ऑफ पोस्ट वन पोस्ट सिरियल नंबर थर्टीन क्वालिफिकेशन आहे बी एस सी बी एड टाईप आहे सेल्फ फायनान्स साहित्य नंबर ऑफ पोस्ट टू पोस्ट एकूण दोन जागा इन्फॉर्मेशन सूचना वॉक इन इंटरव्यू ऑन मंडे ट्वेंटी थ्री डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटी फोर ॲट टेन थर्टी ए एम कम विथ युवर अप्लिकेशन सी वी ओरिजिनल अँड झेरॉक्स डॉक्युमेंट्स वेन्यू दिलाय मुलाखतीचे ठिकाण सेंट पॅट्रिक्स हायस्कूल वन बी प्रिन्स ऑफ वेल्स ड्राईव्ह पुणे झिरो वन रही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात व्हिडिओ आवडल्यास ला ला व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद